नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीची मुलाखत यादी लागलेली, बऱ्याच विद्यार्थ्यांचे बरेच प्रश्न आहेत. हा व्हिडिओ एवढा बारकाईने बघा, जे मुद्दे सांगतोय त्याचा विचार करा आणि त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो PRIFERNACE देताना ती काळजी ज्या लोकांनी घेतली त्या लोकांचा कसा फायदा झाला याबद्दल सुद्धा आपण सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला वाटत असेल मित्रांनो की ते कसं पाहिलं पाहिजे ते पण सांगतो. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचंय, इथं महा महाराष्ट्र टीचर रिक्रुटमेंट वर जायचंय आणि ते याद्या तुम्ही पण पहा. जे लोक मुलाखत देणार आहेत त्याही लोकांनी विचारपूर्वक मुलाखत द्या. कुठे मुलाखत कशी दिली पाहिजे याचा सुद्धा विचार करा आणि मुलाखत द्या. आणि ज्या लोकांचं सिलेक्शन रोखलं, आपलं का कोणत्या कारणास्तव रोखलं हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, कारण मुद्दे खूप महत्वाचे आहेत. आता हे पवित्र पोर्टलच्या दोन हजार बावीसच्या गेलो, इथं डाउनलोड म्हणून ऑप्शन आहे आणि हे जनरल आहे ना, जनरल मेरिट लिस्ट लक्षात घ्या. हे इथलं जनरल मेरिट लिस्ट आहे ना, हे जनरल मेरिट लिस्ट डाउनलोड करा. आता हे माझ्याकडे डाउनलोड आहे, कॅन्सल करतो मी डाउनलोड करायचं, कारण ते दोन जीबी ची आहे. आणि त्याचा तुम्ही पूर्ण बारकाईने अभ्यास करा की बाबा हे PRIFERNACE देण्याचा गेम कुठं फसला, कुणाचा कुठं फसला, तर किती लोकांनी जाहिरात बघून PRIFERNACE दिलीत कमेंट करा बरं. जाहिरात पाहून PRIFERNACE देणारे किती लोक आहेत, विथ इंटरव्ह्यू असू द्या विदाउट इंटरव्ह्यू, जाहिरात बघतच नाहीत, धडाधड लावून देतात मित्रांनो. लक्षात घ्या की माझ्या गावाच्या जवळ आहे दे, गावा गावाच्या शेजारी आहे दे. मग त्या लोकांचं झेडपी मध्ये कसं सिलेक्शन होणार किंवा विथ विदाउट इंटरव्ह्यू कसं सिलेक्शन होणार, मार्क जास्त असून सुद्धा घरी बसावं लागतं. आणि महाराष्ट्रामध्ये ज्याला कुठेही नोकरी करण्याची इच्छा असेल ते लोक सिलेक्ट होण्यास कोणीही रोखू शकत नाही. मार्क तर मॅटर करतातच हो, PRIFERNACE सुद्धा मॅटर करतात, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हे PRIFERNACEचा तुम्ही बारकाईने अभ्यास करा. PRIFERNACE निवडताना कशा पद्धती, माझीच मैत्रीण, माझाच भाऊ, माझच, अरे माझ्या एवढे मार्क असून सुद्धा तो सिलेक्ट झाला, त्याचं कारण काय आहे, तर ते असतं PRIFERNACE देण्याची पद्धत, PRIFERNACE निवडण्याची पद्धत, आपल्याला मार्क किती पडलेत, आपलं एज्युकेशन काय, आपली कास्ट कोणती आहे, जाहिरातीमध्ये जागा किती आली, ते सगळं मॅटर करतं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हे सर्वाचा अभ्यास व्यवस्थित करून आपण ज्या लोकांनी PRIFERNACE दिले ते लोक सिलेक्ट आहेत, किंवा परीक्षात मार्क जास्त मिळवले ते लोक सिलेक्ट आहेत. परीक्षेतल्या मार्काच्या आधारावर आपल्याला PRIFERNACEची लिस्ट येणार आहे. ठीक आहे, काय येणार आहे, पेपर PRIFERNACEची लिस्ट येणार आहे. मग आता विद्यार्थी मित्रांनो PRIFERNACEचा नंबर कसा दिलाय त्यानुसार सिलेक्शन सुद्धा होत असतं. आता ब मी तुम्हाला खूप मोठे मोठे पीडीएफ दाखवतो, म्हणजे या पीडीएफ मधून तुम्हाला काय जाणवतं हे लक्षात घ्या आणि त्याचा अभ्यास करायला शिका. आता ही माझ्याकडे पीडीएफ आहे, कुठली आहे बघा, पिंपरखेड या मॅनेजमेंट कोट्यातली आहे, ग्राम विकास शिक्षण मंडळ.
यांच्याकडे जागा होत्या बघा, एस ई बी सी म्हणजे मराठा आरक्षणच्या एक जागा होती, दहा लोक त्यांनी निवडलेले आहेत. ईडब्ल्यू एस एक जागा होती, दहा लोक निवडले, दोन जागा होत्या आणि वीस लोक निवडले होते. किती? वीस लोक निवडलेले होते. आता मित्रांनो, त्या जागा कोणत्या विषयाच्या होत्या त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे इथं. कोणत्या विषयाच्या होत्या? नववी दहावी साठी होत्या. कोणत्या होत्या? मॅथच्या होत्या. कोणत्या होत्या? मॅथच्या होत्या आणि सायन्सच्या पण होत्या. मीडियम कोणतं होतं? मराठी होतं. मराठी. संस्था कशी आहे? एडेड आहे. एडेड आहे. एक जागा होती, एकासाठी दहा लोक बोलवलेत. एक जागा होती, एकासाठी दहा लोक बनवलेत. दोन जागासाठी वीस लोक बोलवलेत. मेरिट लागलं त्यांचं एकशे सोळा आणि एकशे अठरा. काय लागलं मेरिट? एकशे सोळा आणि एकशे अठरा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला या पीडीएफ मध्ये दुसरी गोष्ट दिसून येईल. काय बघा, एकशे अठराच्या वरले लोक प्रिफरन्स काय दिलाय रे यांनी? पहिला प्रिफरन्स दिला यांनी त्या संस्थेसाठी, त्याची निवड झाली. त्यानंतर बारावा प्रिफरन्स वाला निलिमा निवड झाली, एकशे चोवीस मार्क होते. बघा, पहिला प्रिफरन्स असल्यामुळे त्याची निवड पहिल्या वेळेस लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर बारावा यांचं आलंय, राजेंद्रचं आलंय लगेच सोळावा प्रिफरन्स. हे प्रिफरन्स बघा ना, एकोणीस, पंधरा. आता बघा लक्षात घ्या, पंधरा पुढे जातो मी, पुढे जातो, महेश पंधरावा प्रिफरन्स आहे. हनुमान लक्षात घ्या, आता हनुमानने काय केलंय? बावनवा आणि त्रेपन्नवा प्रिफरन्स दिलेला आहे. काय दिलेला आहे? बावन्नावा आणि त्रेपन्नवा प्रिफरन्स दिलेला आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन लक्षात घ्या, आता त्यांचं नाव येण्याच्या अगोदर या व्यक्तीचं नाव वर का आलं नाही ते सांगतो. याचं वय जास्त होतं. ह्याचं वय काय होतं? जास्त होतं. हा अठ्ठ्याऐंशीचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ह्या या व्यक्ती शहाण्णवची आहे. आणि याचे डबल डबल नाव का आले हा सुद्धा मुद्दा आहे, कारण हे मॅथ साठी आणि सायन्स साठी या दोन्ही विषयासाठी ते पात्र आहेत म्हणून डबल नाव आले. आलं का लक्षात? हे सगळं मॅटर बघा ना, यांचं त्रेपन्नवा प्रिफरन्स, बावन्न त्रेपन्न प्रिफरन्स असताना सुद्धा यांचं इथं नाव आलं. का आलं? का आलं? याचं कारण आहे, यांचं कारण आहे मित्रांनो, यांचं वय जास्त आहे. त्यांनी बावन्नावा प्रिफरन्स दिलाय, त्यांचा त्रेपन्नवा प्रिफरन्स म्हणजे सायन्स मॅथ असल्यामुळे दोन प्रिफरन्स आले. आता खाली बघा तुम्ही एकशे वीस मार्काचं बघा, एकोणीस चौथा प्रिफरन्स होता म्हणून आलं, मार्क कमी झाले, प्रिफरन्स घटला. त्यांनी एकशे अठरा अडतीसावा प्रिफरन्स होता, म्हणजे मार्क कमी होते तसे. आता खाली दिसतायत का हे असे यांचे डबल नाव येण्याचं कारण काय रे? यांचं डबल नाव येण्याचं कारण ते मॅथ साठी व सायन्स साठी या दोन्ही विषयासाठी पात्र आहेत. आता दुसरी गोष्ट दाखवतो, धक्कादायक आहे, ते पण जाणून घ्या काय आहे बघा. विद्यार्थी मला विद्यार्थ्यांमधला जो काही पॉझिटिव्हनेस पण आहे तो दिसला पाहिजे, ठीक आहे.
हम्म ही पीडीएफ ओपन करतो बघा, लक्षात घ्या. आता हा ही पीडीएफ बघा किती धक्कादायक आहे, विचार करण्याची गोष्ट आहे. आता बघा इथे बघा, त्यांना व्यक्ती सापडले नाहीत. कोणत्या वर्गाचे रे, कोणत्या कास्टचे? एस टी कास्ट आहे. कोणती? एस टी कास्ट आहे. किती जागा आहेत? एक जागा आहे. जागा किती आहेत आणि विद्यार्थी किती जाणार आहेत रे? फक्त दोन जाणार आहेत. मेरिट काय लागले? ब्याऐंशी मध्ये मेरिट लागले. विषय कोणते होते पहा, बघा बरं, विषय कोणते होते ते पण पहा. विषय कोणते होते बघा, इथे मराठी मॅथेमॅटिक होतं, लँग्वेज होती, मॅथेमॅटिक होतं, लँग्वेज. आता यात त्या एस टी कॅटेगरीचे दोन विद्यार्थी, एस टी कॅटेगरीचे दोन विद्यार्थी, मेरिट किती लागले? ब्याऐंशी. ते सगळ्या शेवटीच असणार आहे. हे बघा इथे दोन विद्यार्थी बोलवलेले एस टी कॅटेगरी. एक आहेत नामदेवजी आणि एक आहेत दादासाहेबजी. यांचं वय आहे नव्वद, पण मार्क यांच्यापेक्षा जास्त आहेत. यांनी PRIFERNACE एकोणऐंशी दिलाय, मार्क यांच्यापेक्षा जास्त असल्यामुळे त्यांचं वर नाव आलेलं आहे. त्यांची लँग्वेज आहे हिंदी आणि यांची लँग्वेज सुद्धा हिंदी आहे. आणि या दोघांपैकी एकाला त्यांना सिलेक्ट करणं आहे, करणं आहे, करणं आहे. पोर्टलला यांची मार्काची लिस्ट देणं आहे, देणं आहे, देणं आहे. मग मला सांगा, या दोघांपैकी एक जणच गेला, सिलेक्ट होणार की वापस येणार? हा आहे PRIFERNACEचा सर्वात मोठा गेम. ज्यांना समजला तोच सक्सेस झाला. मित्रांनो, आपण सिरियसली घेतच नाही. आला जिल्हा लावून दिला, आला जिल्हा लावून दिला, म्हणून आपण मार्क जास्त असून सुद्धा घरी आहोत, लक्षात घ्या. आणि हे मार्गदर्शन खूप मोलाचं असणार आहे. प्रत्येक पालकांनी बघा आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी पहा, आणि हे गरजेचं आहे. भविष्यातल्या टी आय टी एक्झामला ही चूक करू नका. तुमचं सिलेक्शन कोणीही रोखू शकत नाही आणि अशा जागा परत परत येत नाहीत मित्रांनो, लक्षात घ्या. अजून दुसरे एक दाखवतो बरं का, लक्षात घ्या. अजून हे दहा बारा पीडीएफ मी मुद्दामूनच काढलेले. व्ही जे ए पहा इकडे. आता एस टीच कॅटेगरीच्या बाबतीत घडलं का? नाही. आता हा पहा, एक एक जागा होती, एकच विद्यार्थी आलाय. कुठली संस्था आहे? केंद्रीय शिक्षण प्रसारक मंडळ धामारी, धामारी, ओके, मॅनेजमेंट कोट्यातली. व्यक्ती किती आहे, जागा किती आहे? ऍडव्हर्टायझिंग पोस्ट एकच आहे आणि नंबर ऑफ कॅन्डिडेट सुद्धा एकच आहे. मार्क आहेत एकशे आठ. बघा एकूण जागा तीन भरल्या जाणार आहेत. आता एकशे आठ वाला मला सांगा, एकशे आठ वाला कोणत्या विषयासाठी आहे बघू आपण. इथे एकशे आठ, एकशे आठ विजय आहे ना, हे ई डब्ल्यू एस आहे. एकशे आठ विजय हो का इथे आहे एकशे आठ. वय अठ्ठ्याऐंशी मधले आहे ते, अठ्ठ्याऐंशी मधले आहेत. विषय कोणता आहे रे? इंग्रजी. आता हा व्यक्ती तिथे इंटरव्ह्यूला गेला, आता याला काहीतरी क्वालिफिकेशन आहे म्हणून तिथे इंटरव्ह्यूला गेला, तर याचं सिलेक्शन न होता राहणार आहे का? कसले पैसे, कसलं काय?
हे प्रिफरन्सच्या बाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे. आणि हे आत्ता का सांगतोय, माझे काही विद्यार्थी टी आय टी थ्री देऊन बिनधास्तपणे आता राहत आहेत, त्यांनी या गोष्टीचा या जाहिरातीमध्ये विचार करून प्रिफरन्स द्यावे, जेणेकरून आपलं भविष्य नुकसानात केलं नाही पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. एक कमेंट करून सांगा, तुम्हाला कोणत्याही समस्या असतील त्या समस्येवर आपण व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओ कमेंट करा. मित्रांनो, कोणतंही चॅनल दाखवा, हे कुणालाच कळत नाही. हे अभ्यास बारकाईने करावा लागतो. इथं सगळं मॅटर करतं, कास्ट मॅटर करते, वय मॅटर करतं, टी आय टी मधले मार्क मॅटर करतात, विषय मॅटर करतं, पॅरलल रिझर्वेशन मॅटर करतं, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, वुमेन आहात, जनरल आहात, टीईटी पास आहात, सीटीईटी पास, हे सगळं मॅटर करतं. याची सगळ्याची गोळाबेरीज करून तंत्रज्ञान आपल्याला ही प्रिफरन्स देत असतं. ते प्रिफरन्स निवडताना आपण जाहिराती बघून प्रिफरन्स निवडले पाहिजेत. आता जागा जर पुण्यामध्ये एक असेल आणि तुम्ही पुण्याचेच सगळे निवडला असाल तर त्या भागातलं मेरिट जास्त असतं आणि याला या भागामध्ये नोकरी करणं शक्य नाही म्हणून आपला तो प्रिफरन्स आलेला नसतो. मार्क जास्त असून सुद्धा तुम्हाला जवळचे गाव आलेले नसतात. याचं कारण म्हणजे जाहिरातीतील जागा, लोकांची गर्दी हे सर्व मॅटर करत असतं. आणि हा गेम ज्याला समजतो, याचा ज्या बारकाईने अभ्यास असतो तोच सिलेक्ट होत असतो. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.